तर भावांनो, आज आहे ना आमच्या गावात भीम जयंतीचं एकदम जबरदस्त आयोजन केलं होतं. त्यातल्या त्यात dev mamledar band Satana Ramabhau पण येईल होता. मग त्यालाच पाहण्यासाठी मी पण आलो. पण नंतर येऊन पाहत होतो काय रामाभाऊ तर आपल्या आपल्या गाण्यातच व्यस्त होते. नंतर म्हटलं चला आता पुढं जाऊ मी. तर भावांनो, Bheem jayanti उत्सव समितीचा अध्यक्षच आपला मित्र होता आहे की नाही, आपल्या मित्राला पण भेटू आपण पुढं. नंतर पाहत होतो काय भावांचं एकदम दलशा करायचं काम चालू होतं, मग खतरनाक नाचायचं काम चालू होतं. त्यात त्यात नंतर म्हटलं भावानीचं एकदम खतरनाकच ठेका धरला. तर नंतर पाहत होतो काय आमच्या कुटुंबामाने पण चांगलाच ठेका धरला होता. कुटुंबामाला पण थोडं म्हटलं आता व्हिडिओमध्ये दाखवून देऊ. हे काय कुटुंबामा पण चांगले नाचत होते. नंतर मग इकडे येऊन पाहत होतो काय आपले भाऊ भेटले आपल्याला सगळे. मग नंतर म्हटलं रामाभाऊच्या मागं तर नुसते कॅमेऱ्यात लागेल होते, इथून तिथून पाहावं नुसते गाडीसमोर कॅमेरेवाले आहेच. भीम जयंतीमध्ये नाचायची मजा तर या लहान लहानल्या पोरांनीच केली राव, एकच नंबर नाचत होते नाही का. बँडच्या गाडी पुढं तर लईच बँडची गाडी पुढं निघून द्यायना काय, फुल नाचायची तयारी चालू होती. नंतर आपला फोटोग्राफर भाऊ भेटला आपल्याला.